Karmala vidhansabha मतदारसंघ पुनर्रचनेमध्ये माढा तालुक्यातील छत्तीस गावे समाविष्ट झाली आणि दोन हजार नऊपासून या मतदारसंघाचे राजकारणच बदलले. आता दोन हजार चोवीसचा विधानसभा निवडणुकीचा निकाल हा येथील पुढील विधानसभा निवडणुकींची दिशा ठरविणारा ठरणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात यूट्यूब चॅनल Khabar Marathi. आजच्या भागामध्ये आपण karmala vidhansabha मतदारसंघातील मागील काही निवडणुकींचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. तुम्हा सर्वांना विनंती आहे, आपण अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा. तर karmala vidhansabha मतदारसंघ हा पक्षीय राजकारणापेक्षा नेहमी गटातटाच्या राजकारणाला प्राधान्य देणारा म्हणून ओळखला जातो. चालू दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील गटातटाचाच प्रभाव जास्त प्रमाणात दिसून येतोय. दरम्यान दोन हजार नऊच्या वेळी मतदारसंघाची पुनर्रचना होऊन माढा तालुक्यातील छत्तीस गावे karmala vidhansabha मतदारसंघात समाविष्ट झाल्यापासून येथील विधानसभा निवडणुकीची दिशाच बदलली आहे. परिणामी विजयाचा निकाल घेण्यासाठी आमदारकीची इच्छा बाळगणाऱ्या नेते मंडळींना आता वेगवेगळे राजकीय डावपेच आखावे लागत आहेत. karmala म्हटले की आपसुकच माजी आमदार दिवंगत नामदेवराव जगताप यांचे नाव समोर येते. स्वातंत्र्यानंतरच्या काळात झालेल्या विधानसभा निवडणुकात जगताप यांचे मोठे वर्चस्व राहिलेले आहे. स्वातंत्र्य आंदोलनात सहभाग नोंदविलेले जगताप हे लोकप्रिय लोकप्रतिनिधी होते. एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी अशा निवडणुकात विजयी होऊन त्यांनी आमदार म्हणून काम करताना त्यांचा वेगळा राजकीय प्रभाव निर्माण केला होता. दीर्घकाळ काँग्रेसशी संबंधित असलेल्या जगताप यांच्या शब्दाला सोलापूर जिल्हा तसेच महाराष्ट्र राज्य पातळीवरील राजकारणात मोठी किंमत होती. त्यांच्यानंतर त्यांचे पुत्र माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी एकोणीसशे नव्वद आणि दोन हजार चार अशा दोन निवडणुकात विजय मिळवून करमाळ्याचे आमदार म्हणून काम पाहिलेले आहे. माजी मंत्री दिवंगत दिगंबरराव बागल यांनीही karmala तालुक्यात राजकारण करताना वेगळा ठसा उमटवला होता. बागल यांनी एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव अशा सलग दोन निवडणुकात विजय मिळवला. त्यांच्यानंतर त्यांच्या पत्नी श्यामलताई बागल या दोन हजार नऊच्या निवडणुकीत विजयी झाल्या होत्या. त्या karmala vidhansabha मतदारसंघातील पहिल्या महिला आमदार ठरल्या. याशिवाय करमाळ्याचे आमदार म्हणून एकोणीसशे बासष्टला पांडुरंग जगताप, एकोणीसशे सदुसष्टला किसन कांबळे, एकोणीसशे बहात्तरला तायप्पा सोनवणे, एकोणीसशे चौऱ्याहत्तरला सुशीलकुमार शिंदे, एकोणीसशे पंच्याऐंशीला रावसाहेब पाटील, दोन हजार चौदाला नारायण आबा पाटील तर दोन हजार एकोणीसला sanjaymama shinde यांनी karmala vidhansabha मतदारसंघाचे आमदार म्हणून यापूर्वी काम पाहिलेले आहे. येथील राजकारणाचा आढावा पाहिला तर जगताप यांचे राजकीय वर्चस्व मोठ्या प्रमाणात दिसून येते. ते काँग्रेसशी संबंधित होते, त्यामुळे त्यांच्या सत्ता काळात काँग्रेसचा प्रभाव होता. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे ऐंशी या काळात त्यांचे प्रभुत्व दिसून येते. त्या काळात एकोणीसशे सदुसष्ट, एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे चौऱ्याहत्तर यावेळी मतदारसंघ राखीव असताना झालेल्या निवडणुकातही जगताप यांनी पाठबळ दिलेले उमेदवार विजयी ठरले होते. त्यामध्ये माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा देखील समावेश होतो. शिंदे यांच्या राजकारणाची सुरुवात करणारा तालुका म्हणून karmala ओळखला जातो. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली झालेल्या विधानसभेच्या पोटनिवडणुकीत सुशीलकुमार शिंदे हे karmala येथून विजयी होऊन पहिल्यांदा आमदार झाले होते. पुढे ते राज्याचे मंत्री, मुख्यमंत्री, देशाचे मंत्री तसेच काँग्रेसमधील प्रभावी नेते बनले. karmala येथून विजयी होऊन मंत्रिपदाचा मान मिळवणारे आमदार म्हणून दिगंबरराव बागल यांच्याही नावाचा समावेश होतो. येथील राजकारणात जगताप, मोहिते पाटील, बागल तसेच पाटील गट सक्रिय राहिलेले आहेत. या गटांनी नेहमीच आपला राजकीय प्रभाव वाढविण्याचा प्रयत्न केला आहे. जुना गट असणाऱ्या जगताप गटाला शह देण्यासाठी इतरांनी सातत्याने वेगवेगळे डावपेच आखल्याचे येथील राजकारण आहे. अलीकडील काळात सर्वच गट तडजोडीची भूमिका घेत राजकारण करत असल्याचेही वास्तव आहे. त्यातून वेगवेगळ्या निवडणुकात वेगवेगळी राजकीय समीकरणे, आघाड्या दिसून आल्यात. दरम्यान दोन हजार नऊच्या वेळी karmala vidhansabha मतदारसंघाची पुनर्रचना होऊन madha तालुक्यातील छत्तीस गावे या मतदारसंघामध्ये समाविष्ट झाली. तेव्हापासून येथील विधानसभा निवडणुकीची दिशा आणि राजकारण बदलले आहे. त्यापूर्वी एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार अशा सलग तीन निवडणुकांमध्ये दिगंबरराव बागल विरुद्ध जयवंतराव जगताप असाच अंतिम सामना झाला होता. एकूणच येथील राजकारण हे जगताप व बागल कुटुंबाभोवतीच फिरत होते. मात्र त्यानंतर मतदारसंघ नवीन रचना झाली आणि माढेकरांचे लक्ष karmala विधानसभेकडे लागले. मतदारसंघात नवीन रचना झाल्यानंतर दोन हजार नऊ साली पहिली निवडणूक पार पडली. तत्पूर्वी बागल गटाचे प्रमुख असणारे दिगंबरराव बागल यांचे अकाली निधन झाले होते. त्यानंतर दोन हजार नऊच्या निवडणुकीत बागल यांच्या पत्नी श्यामलताई बागल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवित होत्या. त्यावेळी माढ्याचे शिंदे बंधू राष्ट्रवादीत असल्याने पक्षप्रमुख शरद पवार यांच्याशी त्यांचे चांगले संबंध होते. त्या निवडणुकीत बागल यांना madha तालुक्यातील छत्तीस गावातून मताधिक्य देण्यात शिंदे बंधूंकडून मोठे सहकार्य झाले होते. परिणामी बागल यांना सत्तर हजार नऊशे त्रेचाळीस इतकी मते मिळाली होती. त्यावेळी त्यांनी विरोधी उमेदवार असणारे नारायणआबा पाटील यांचा सत्तावीस हजार आठशे सतरा इतक्या मतांनी पराभव केला होता. जनसुराज्य शक्तीकडून निवडणूक रिंगणात असलेले नारायणआबा पाटील यांना त्रेचाळीस हजार एकशे सव्वीस इतके मते मिळाली होती. तर दोन हजार चारच्या निवडणुकीत विजय मिळवून आमदार असलेले जयवंतराव जगताप हे दोन हजार नऊच्या निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकावर गेले होते. जगताप यांनी समाजवादी पार्टीकडून त्यावेळी निवडणूक लढवली होती. त्यांना पंचवीस हजार चारशे एक्क्याण्णव इतकी मते मिळाली होती. हा सगळा जो फेरबदल मतदारसंघात झाला होता तो माढा तालुक्यातील छत्तीस गावे या मतदारसंघात समाविष्ट झाल्यामुळे झालेला होता. त्या निवडणुकीत अप्रत्यक्ष सहभाग नोंदविणारे sanjaymama shinde यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत उभा राहून येथील राजकारणात एंट्री केली. स्वाभिमानी पक्षाकडून निवडणूक लढविताना त्यांनी मिळवलेली अठ्ठावन्न हजार तीनशे सत्याहत्तर मते प्रामुख्याने karmala तालुक्यातील नेतेमंडळींना विचार करायला लावणारी होती. त्यावेळी शिवसेनेचे उमेदवार नारायणआबा पाटील यांना साठ हजार सहाशे चौऱ्याहत्तर इतकी मते मिळाली होती. त्यांनी साठ हजार चारशे सतरा मते मिळविणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार रश्मिताई बागल यांचा अवघ्या दोनशे सत्तावन्न मतांनी पराभव केला होता. तर काँग्रेसचे उमेदवार असणारे माजी आमदार जयवंतराव जगताप यांना अवघी चौदा हजार तीनशे अठ्ठेचाळीस मते मिळाली होती. त्यावेळी माढा तालुक्यातील छत्तीस गावातील मतदानाचा परिणाम स्पष्टपणे दिसून येत होता. तो पुढे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही कायम राहिला. छत्तीस गावातील मताधिक्याच्या जोरावर आणि येथील माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी दिलेल्या साथीमुळे अपक्ष उमेदवार असणारे sanjaymama shinde अठ्ठ्याहत्तर हजार आठशे बावीस मते घेऊन विजयी झाले. त्यांनी अपक्ष उमेदवार माजी आमदार नारायणआबा पाटील यांचा पाच हजार चारशे चौऱ्याण्णव मतांनी पराभव केला होता. त्यावेळी शिवसेनेच्या उमेदवार असणाऱ्या रश्मिताई बागल या त्रेपन्न हजार दोनशे पंच्याण्णव मते घेऊन तिसऱ्या क्रमांकावर राहिल्या. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत माजी आमदार जयवंतराव जगताप हे निवडणूक लढवीत नसून त्यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवार असणारे नारायणआबा पाटील यांना पाठिंबा दिला आहे. तर आमदार sanjaymama shinde हे पुन्हा एकदा अपक्ष म्हणूनच निवडणूक रिंगणात आहेत. याशिवाय बागल कुटुंबातील digvijay bagal हे शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक लढवित असून ते पहिल्यांदाच विधानसभा निवडणूक लढवित आहेत. दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळसर हे अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात असून त्यांनीही या निवडणुकीसाठी चांगलाच जोर लावला आहे. karmala vidhansabha मतदारसंघात कोण विजयी होणार याची उत्सुकता असताना या मतदारसंघात समाविष्ट असलेली माढा तालुक्यातील छत्तीस गावातील मतदार या पुन्हा एकदा या निवडणुकीवर प्रभाव टाकणार का याकडेही लक्ष लागले आहे. या निवडणुकीचा निकाल हा आगामी विधानसभा निवडणुकीतील रणनीतीवर परिणाम करणार हे मात्र नक्की आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, या मतदारसंघात नेमके काय होईल आणि karmala vidhansabha मतदारसंघामध्ये माढा तालुक्यातील छत्तीस गावांचा समावेश झाल्यामुळे या मतदारसंघात नेमके कशा प्रकारे बदल झालेले आहेत, किंबहुना माढा तालुक्यातील त्या छत्तीस गावांचा प्रभाव येथील निकालावर कशा प्रकारे परिणाम करत आहे, याबाबतची तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपले चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आपल्या टीमसोबत कनेक्ट राहा.